क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
पुण्यातील लाच सम्राट अधिकारी लाच लुचपतच्या जाळ्यात, तब्बल 8 कोटी ठरले, 30 लाखांचा हप्ता घेताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कोट्यावधीची लाच मागताना दोघांना रंगेहात पकडले आहे. 5 डिसेंबर रोजी सापळा लावून विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सविस्तर माहिती अशी: लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीत 1-2 हजार नव्हे किंवा लाख नव्हे, तर तब्बल 8 कोटींची लाच मागणाऱ्या दोन व्यक्तींना रंगेहात पकडले आहे. त्यांच्यावर आता विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद देशमुख आणि भास्कर पौळ अशी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यक्तींची नावे आहेत. या घटनेने पुण्यात खळबळ उडाली आहे. तक्रारदार व्यक्तीची 32 गुंठे सोसायटी जमीन पुण्यात कॅन्टोन्मेंट क्षेत्रात आहे. 2005 नंतर या जमिनीचा नवा सातबारा उतारा, नवीन नकाशा यासाठी तक्रारदार वारंवार सरकारी कार्यालयात पाठपुरावा करत होते. 2020 पासून तक्रारदारांचे काम काही केल्या होत नव्हते. सरकारी अभिलेख विभागातील काही अधिकारी व मध्यस्थांमार्फत लाच देणे गरजेचे आहे अशी मागणी सुरू असल्याची तक्रारदारांनी कल्पना दिली गेली. यानंतर दोन आरोपींना तक्रारदाराशी संपर्क साधून 8 कोटी रुपये दिले तरच जमीन नोंदणी व इतर कागदपत्रे मिळतील असे सांगितले. आरोपींनी तक्रारदाराच्या घरच्या सदस्याकडेही संपर्क केला, त्यांना मानसिक त्रास दिला आणि पैशाची मागणी केली. यामुळे कंटाळून तक्रारदारांनी 5 डिसेंबर 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. यानंतर पोलिसांनी सापळा लावून आरोपींना रंगेहात पकडले आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.